करता खुर्च्या ठेवलेल्या आहेत, त्या खुर्च्यावरती आपण बसावं. सर्वांनी बसून घ्या. सर्व महाराज मंडळीला विनंती, आपण खुर्चीवरती स्थानापन्न व्हावं. आज आपण ज्या क्षणाची बऱ्याच दिवसाची वाट पाहत होता तो सुवर्ण क्षण आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या नयनरम्य दृष्टीने आपल्याला बघायला मिळतोय. सगळ्याच्या पवित्र उपस्थितीमध्ये आज आपल्या स्वप्नाची पूर्तता आज झालेली आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांचा सामाजिक कार्यालय छत्रपती भवन याचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी आदरणीय दादांच्या उपस्थितीमध्ये आणि पूजनीय महंत श्री क्षेत्र नारायणगडाचे मठाधिपती आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान शिवाजी महाराज यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी झालेला आहे. सर्वांना विनंती आहे की समोरचे खाली बसा. सर्वांना विनंती आहे.